संग्रामपूर तालुक्यातील गट ग्रामपंचायत कवठळ येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. ग्रामपंचायत ध्वजारोहण कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच दीक्षा खंडेराव, ग्रामपंचायत सदस्य संजय पांडे, शेख फारुख, जंगलाबाई तायडे, पत्रकार भगवान पाखरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर ज्योतिताई पालीवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचसोबत स्थानिक जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेमध्ये ध्वजारोहण मोहम्मद अली यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रतिमेचे पूजन उपसरपंच जितेंद्र बयस यांनी केले. मराठी प्राथमिक शाळा येथे ध्वजारोहण मुख्याध्यापकांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रतिमेचे पूजन शाळा समिती अध्यक्ष भीमराव पहुरकर यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने पटवून देण्यात आले. विद्यार्थ्यांनी सुद्धा या प्रसंगी विविध नृत्य सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेचे अध्यक्ष स्थान गावचे प्रथम नागरिक सरपंच दीक्षा खंडेराव यांनी स्वीकारले. यावेळी उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसचिव राजेश नवलकार, सरपंचपती नरेंद्र खंडेराव, मुकुंद महाराज क्षीरसागर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, कवठळ.
मला बोलायचं बी नव्हतं, पण गावातले सगळेच प्रतिष्ठितच फक्त आता इथं थांबले. विषय असा आहे की आपल्या शाळेची पटसंख्या 183 होती, आता ती 170, 160 झाली. ही शाळा बंद झाली तर महाराज इथंच बसलात, महाराज बी शाळेत इथं शिकले असतील, महाराजचं अख्खं कुटुंब या शाळेतून शिकून गेलं असेल, संजीव भाऊ शिकले असतील, मुरली शेठ शिकले असतील, सगळे आपल्या गावातले या शाळेतून शिकले. आपण जर आपल्या स्वप्नातली शाळा पाहिली तर ही शाळा तुम्हाला बंद पडताना कशी दिसली आणि चालू करताना कशी दिसली यातला संपर्क घ्या. खाजगीकरणाच्या याच्यात आपल्या गावातला एक बी माणूस टिकू शकत नाही हे मला चांगलं माहीत आहे, आहे की नाही? आमचा परिपूर्ण चालू आहे की ही शाळा कोणतीही परिस्थितीत बंद झाली नाही पाहिजे. त्यासाठी कॉम्पिटिशन, मग तिकडल्या शाळेला तुम्ही दोष द्या, इकडल्या शाळेला असं करा, असं म्हणणं नाही आहे. आपल्या गावात बाहेर गावचे विद्यार्थी बी येऊ शकतात, पण आपल्याला तसं करावं लागेल. आणि करावं लागेल तर मग महाराजले बी हे वाटलं पाहिजे की बा ही या शाळेतून मी शिकून गेलो तर माझी शाळा बंद नाही पडली पाहिजे, आहे की नाही? या शाळा सुरू करण्यासाठी जे काही करता येईल, आम्ही आलो तेव्हापासून आम्ही 14.5 लाख रुपये शाळेवर इन्व्हेस्ट केले. दोन रस्ते, तीन नाल्या झाल्या असत्या समाजाच्या, मला चांगला माहीत आहे लोकांना खुश कसं करायचं, तरी आम्ही 14.5 लाख रुपये शाळेवर टाकले. आम्ही ना आता 12 लाख रुपयाचं 18 तारीखला टेंडर झालंय. हा टेंडर बी 12 लाखाचं आम्ही इथं चाललो, पण तेवढ्यात होत नाही. मित्र, आपल्याला जर स्पर्धेत टिकायचं असेल तर स्पर्धेसारखंच वागावं लागते.
आता जो काळ आहे त्या काळाच्या नुसार जर वागायला लागेल तर आपला जो काही अवस्था नाही, आपला जो सात वर्गात आहे की नाही जर.